सरकार नाही तुम्ही हेक्नावर मदत जाहीर करणार पाच पंचवीस हजार तुम्ही मदत देणार पाच पंचवीस पीक काढायला सुद्धा ते पुरत नाही हो हो वर्षा वर्षाला पूर येणार वर्षा वर्षाला तुम्ही आम्हाला मदत करणार वर्षा वर्षाला तुमची आम्ही मदत घेणार मग वर्ष वर्षाला तुम्ही आम्हाला लाचार करणार काय हो त्यापेक्षा महापौर कसा रोखता येईल याकडे लक्ष द्या उपाय योजनेकडे लक्ष द्या आणि वर्ष वर्षाला पूर येऊन आमच्या नरड्याला घेण्याचा जो विचार करतो तो विचार थांबवा जो फोगडा कुठला फोडणार आहे ना तो फोडा आणि ह्या आसवांचा बांध जो आमचा फुटा लागलाय तो रोखा पाच सहा दिवसात पाऊस पडल्यावर जर एवढा भीषण महापूर येत असेल तर, तर आठ पंधरा दिवस पाऊस पडल्यावर काय परिस्थिती निर्माण होईल विचार तुम्हीच करा तुमची मदत नको पण हा महापूर वर्षा वर्षाला वर्षा येणारा कसा रोखता येईल याकडे या लक्ष द्या ही सरकार बायबाप तुमच्या विनंती करतोय सरकार बाय है। या लक्षे दिया, या हा महापूर कसा रोखता येईल याकडे लक्ष द्या याकडे ह्या उपाययोजना राबवण्याकडे लक्ष द्या